हा एक्सेस आहे, डबल एक्सेस बघते मी, कारण की असे जे स्वेट स्वेटर्स असतात ना, स्वेटशर्ट. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. दुपारचे साडेतीन झालेले आहे आणि आज आहे शनिवार. तर आम्ही निघालो आहोत बाहेर जाण्यासाठी. तर खूप दिवस झाले आम्हाला आम्ही कुठं बाहेर गेलो नाही, तर म्हटलं थोडंसं बाहेर जाऊ. आणि मला आहे ना आता winter स्टार्ट झालेला आहे, तर मला आहे ना काही स्वेटशर्टसुद्धा घ्यायचे आहे, तर म्हणजे जस्ट असं बाहेर जाण्यासाठी वगैरे, तर ते बघणार आहे मी. आणि म्हटलं चला व्हिडिओला सुद्धा सुरुवात करते. काल व्हिडिओ आला नाही, आरामच केला. तर मग शॉपमध्ये जाणार आहे. कोणत्या शॉपमधनं मी ते स्वेटशर्ट घेणार आहे आणि कोणते कोणते कलेक्शन, किंवा winter जेव्हा स्टार्ट होतो ना तर इतके सारे सारे कलेक्शन असतात आणि तर घ्यायचे पण होते आणि एवढ्या दिवस मला पॉसिबल नाही झालं. आणि आज सॅटर्डे आहे, तर म्हटलं सगळे सोबतच जाऊ. परिबेलाला पण बाहेर घेणं बाहेर घेऊन जाणं होईल आणि त्यांनासुद्धा फ्रेश वाटणार. आणि नेहमीसारखं जेव्हा सुट्टी असते तर थोडाफार वस्तू घेणं असतंच. तर चला आता आम्ही निघतो. माझ्यासोबत मी तुम्हाला सुद्धा घेऊन जाणार आहे आणि थोडं लवकरच निघ निघालो आम्ही, म्हणजे निघत आहोत. याचं कारण आहे बाहेरच कॉफी वगैरे घेणार आहोत आम्ही, तर म्हणून मग मी चहा वगैरे घेतलेला नाही आहे किंवा चहा असा बनवण्याचा विचारसुद्धा केला नाही. बाहेरच जाऊ, थोडासा टाईम स्पेंड करू परिबेलासोबत बाहेर, थोडंसं त्यात त्या पण दोघी खेळतील. आणि शनिवार असला ना तसंच थोडीशी गर्दी असली ना तर चांगलं वाटतं, पूर्ण असं रिकामं रिकामं चांगलं वाटत नाही. चला निघतो आम्ही आणि माझ्यासोबत मी तुम्हाला सुद्धा घेऊन जाते. चल चला निघालो आम्ही आता. काय आलं परी?
तुम्हाला हे अम, हे आलं.
हां ठीक आहे, ठेवून दे, आपण नंतर घेऊ.
इथे तो का?
हो ठेवून दे, कोण नाही घेत. चल बसा. थांब पापा सीट ते वरती करतोय. आज पाऊस नाही पडलाय बघा, सकाळी पडत होता पण आता पाऊस नाही पडलेला. चला.
ते सांगितलं का आपण टायर्सचं चेंज केलं?
हो, टायर चेंज केलेले आहे, कारण की आता winter स्टार्ट झालेला आहे, त्यामुळे बघा हे winter टायर्स लावलेले आहे.
हो. हे जे आपण आता लावले आहेत ना ते ऑल समर आहे.
winter टायर्स असे असतात. ऑल समर आहे का? सॉरी. हां हां हां
म्हणजे इथे बघा हे winter आहे, पण स्पेशली winter आहे. पण हे टायर जे आहे ते ऑल समर आहे, म्हणजे आपण winter पण यूज करू शकतो, समरमध्ये पण करू शकतो.
हां हां ते चेंज, हे समरचे होते टायर्स, आता हे चेंज केलेले आहे.
पण जे आहेत ना ते ते फक्त समरचे होते.
आता हे ऑल सीझन टायर्स लावलेले आहे, म्हणजे आता चेंज करायची गरज नाही पडणार.
हम्म.
हा, आणि त्यातून
हे बघ, हे जे आहे ना त्याच्यावरती विंटरचं साईन आहे आणि असे त्याच्यामध्ये क्रॉस असतात, जसे ग्रीप मिळते रस्त्यावर जाणे.
हम्म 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 आणि इथं चेंज करावं लागतं नाही का? कोणी कोणी स्पेशल समरचे पण यूज करतात स्पेशल.
नाही, पण इथे पोलिसांनी जर तुम्हाला बघितलं आणि पकडलं ना तर फाईन लागू शकतो तुम्हाला.
हां हो ते तर आहे, इथं तर स्ट्रिक्ट.
म्हणजे पकडत नाही असं, पण इन केस जर पकडलं पोलिसांनी बघितलं आणि थांबवलं तुम्हाला तर फाईन लागू शकतो.
हो.
पप्पा इथं गाडी आहे.
आता आमच्यामध्ये एवढ्या वर्षामध्ये कधी कोणी थांबवलं नाही आम्हाला टायरसाठी,
रिअल.
हम्म
पण होऊ शकतं.
पण आपण ते वेळोवेळी चेंज करायचो ना असं.
हा, पण ते आता लांबून तर नाही दिसत ना की ते winter टायर आहे, तर आपल्याला ते थांबून विचारू पण शकता की तुमच्याकडे आहेत की नाही.
हां हां हम्म हां हां ठीक आहे, चल परे.
पण असं कधी झालेलं नाही की त्यांनी आपल्याला थांबवलेलं आहे ना. चला
आम्ही तर पोहोचलेलो आहोत, पण पार्किंग एरियामध्येच थांबलेलो आहोत. काय माहिती, खूप जास्त गर्दी आहे, लोक म्हणजे लवकर गाड्या पुढे जातच नाहीये. सिग्नल हो ना मागे हे बघा, काय माहिती दिसतंय का नाही, नाही दिसत
मागे बघ किती.
एवढं एवढं काय
इथून, पण खूप जास्त गाड्या आमच्या गाडीच्या मागे सुद्धा आहे आणि सिग्नल पण खूप जास्त लागत होता ऍक्च्युली. पण आम्ही पार्किंगमध्ये थांबलेलो तर आहोत, पण एक एक गाडी निघते म्हणून म्हणून आपल्याला जागा तर मिळून जाणारच आहे. एक पटापट पण गाडी निघते.
हम्म.
आम्ही इथे थांबलेलो आहोत आणि इथे पण या गाडीमधून मला दाखवता नाही येते.
हम्म.
दाखव का?
फायनली आम्ही गाडी पार्क केली आणि आतमध्ये आलो आणि सर्वात अगोदर आम्ही घेणार आहोत डोनट्स परिबेलासाठी. आपण दुसरं शॉप
जे बाकीचे सामान घ्यायचं ते पण आताच घेऊन टाकू ना, परत शॉपमध्ये यायची गरज नाही.
हा घेऊन टाकू आता.
आज भरपूर गर्दी आहे शॉप मॉलमध्ये ना.
सॅटर्डे कसं असा रिलॅक्स असतो सगळ्यांसाठी आणि सगळे शॉप्स त्या दिवशीच ओपन असतात. जी पण ग्रॉसरी घ्यायची आहे पूर्ण वीकची तर मग सॅटर्डेला. चल परी इथे ही ट्रॉली घेऊन टाकू.
फ्रुट्स पण घ्यायचे का आपल्याला?
आम्ही घेतलं आहे आता हे टॉर्टिला.
कन्या पण टॉर्टिया बनवणार.
येस हा तेच चांगले, ते घ्या.
हे होल बीटचं आहे.
आणि एक असं छानशी रेसिपी आपण बनवणार आहोत.
हम्म, ठीक आहे. किती घ्यायचे?
एक किती त्याच्यामध्ये?
एट नाही, सॉरी सिक्स आहे.
हा ठीक आहे, एट. हा मग सिक्स बस झाले मी माझं.
सिक्स बस झाले का?
हा आणि त्याच्यामध्ये स्टफिंग पण येणार ना, त्याच्यामुळे ते हेवी होणार.
हम्म. मग हे हे पण एक आहे, पण हे तर हे छोटं आहे त्याच्यापेक्षा साईजने, हे मोठं आहे.
कोणतं चांगलं? नाही हे चांगलं वाटतं. हा हे रॅपचं चांगलं वाटतं मला.
ठीक आहे.
ओके, कोणत्या फ्लेवरचं पाहिजे तुम्हाला?
स्ट्रॉबेरी.
स्ट्रॉबेरी. आणि परी तुला?
आज तर भरपूर आहे.
हो आज तर खूप जास्त ऑप्शन्स आहे.
मार्शमेलो.
हम्म.
मला हे वाला पाहिजे.
मॅक्समेलनचं पाहिजे, हे पाहिजे का?
अरे हे हे पण हे पण छान वाटते मला.
हे पण बघ, हे हे बघ खाली
हे खाल्ले तेव्हा मी त्याच्यामध्ये खूप फिलिंग असते.
हो का?
पिस्ताशिओचं आहे ते.
हा
ओके ओके.
ओके ते मी काय कोणतं?
ते मग हेच होते घे, हे हे ग्रीन वाला.
Okay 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 okay
नाही नाही
हे इथे जिंजर ब्रेड पण आहे.
हे देते.
अजून काय?
स्ट्रिंग चीज घेऊ का?
हम्म.
अजून काय पाहिजे?
हम्म.
आणि तुम्हाला काय पाहिजे? तुम्ही काय?
मला क्रोसानच घेतो मी, बघतो काय घेत आता. इथे भरपूर काय आहे ना खायला.
हम्म आज भरपूर फ्रेश एकदम.
हा, मी आले आहे इथे न्यूयॉर्करमध्ये. कधी कधी येते इथे शॉपिंग करण्यासाठी मी आणि मला स्वेटशर्ट घ्यायचे आहे, तुम्हाला माहिती आहे. गर्दी तर खूप दिसते, सॅटर्डे ऑफकोर्स गर्दी असणारच. बघूया चला. आहे इथे.
काय ना मामा, किती स्वेटर झाले?
हम्म फिफ्टीन युरोजचं आहे हे. वा, तर दुसरे पण बघते मी. हा कलर पण एकदम मस्त आहे. आणि बघा हा, मला थोडे लॉंग वाले पाहिजे ऍक्च्युली. लॉंग वाले बघते मी. हा एक्सेस आहे, डबल एक्सेस बघते मी, कारण की असे जे स्वेट स्वेटर्स असतात ना, स्वेटशर्ट वगैरे, तर त्याच्यामध्ये ना डबल एक्सेस लागते, एक्सेस लागते. आता हा एक्सेस आहे तरी पण हा खूप मला असा मोठा वाटतो.
एम
आपण डबल एक्सेस बघू बाबू. पण चांगलं कलेक्शन चांगलं आलेलं आहे खूप. ऑलरेडी मी मागच्या वेळेस मी विंटर जॅकेट घेतलं होतं जारामधनं, तर ते अजून यूज झालेलं नाही आहे तसंच कपाटामध्ये.
हम्म, गर्दी पण खूप आहे आज.
आज यावेळेस ना ते मी वापरायला काढणार आहे. डबल एक्सेस तर नाही दिसत आहे, आहे आहे नाही, एक्सेसच आहे, डबल एक्सेस नाही. पण इथे पण आहे दुसरं दुसऱ्या याच्यामध्ये, आणि बाकी तिथे लॉंग आहे. आणि विन विंटरची पण थोडीशी स्टाईल करायला आवडते अशी. हा हा हे घेतलं कोणासाठी? अगं बाई माझ्यासाठी. बघते मी. हे पण चांगलं आहे ना,
हम्म.
हे ट्वेंटी युरोजला आहे.
ओके,
हे लॉंग व्हाईट वाला है ना.
हे पण छान आहे.
हे
हे असं ड्रेस सारखे, वरचा तो टॉप आणि खाली स्कर्ट सारखे ते मागे जे आहेत ना.
हम्म हो हम्म हे बघ इथे बघते मी. हा कलर चांगला वाटला मला.
हम्म.
त्याच्यामध्ये हा ब्लू कलर पण एक आहे, पण हा लॉंग नाहीये, नॉर्मल जसा आहे तसा.
हा पण छान दिसतो. हम्म.
हो, हे जायचं तुला मम्मी.
नको बाबा, ऑलरेडी आहे माझ्याकडे.
ओके.
एक्सेस आहे, कोणता आहे? एक्सेसच आहे, बरोबर. ठीक आहे, आता मी आहे ना सिलेक्ट करते आणि नंतर ट्राय करते. आणि ट्राय करण्याचं ट्रायल करण्यासाठी सुद्धा खूप गर्दी आहे.
हम्म. हो.
हे बघा, हे बघा, इथे तुम्हाला ट्रॅफिक दाखवते बघा. हे आतमध्ये जाण्यासाठी एवढी गर्दी.
आणि तिथून पण आहे ना.
हा समोर पण आहे, हे बघा इथे समोर पण पूर्ण ट्रॅफिक, त्या साईडच्या पूर्ण रस्त्याला आहे. मगाशी आले मी कपडे वगैरे चेंज केले आणि आता मी बनवत आहे पनीर घरात. मागच्या वेळेस तुम्ही बघितलं मी फुल फॅट मिल्क घेतलं होतं, टू बॉटल्स घेतले होते आणि मग म्हटलं जास्तीचं बनवून ठेवू आणि ठेचा पनीर बनवते. तुम्हाला माहिती आहे ठेचा पनीर ते मलाईका अरोडाने जेव्हापासून सांगितलं तेव्हापासून ते खूपच जास्त व्हायरल झालं होतं आणि ते मी काही जास्त ट्राय केलंच नव्हतं. तर मग मी विचार केला, नॉर्मली तुम्ही बघतात मी फलाफलचा Wrap बनवते, टॉर्टिला Wrap बनवते, तर यावेळेस मी विचार केला का ठेचा पनीरचा Wrap बनवून बघूया. तर अगोदर आपल्याला पनीर लागणार आहे त्याच्यासाठी खूप जास्त आणि नंतर मग ठेच्याचं वगैरे ते ग्राइंड करणार आणि मग ते मिक्सरमध्ये पटकन ग्राइंड करून घेणार थोडंसं जाड बारीक, कारण की आपल्याला त्याची कोटिंग करायची आहे. आता या मोठ्या पॅनमध्ये मी ऑलरेडी दूध टाकलेलं आहे. फुल फॅट मिल्क बरं पडतं, असलं तर मग जास्त पनीर निघतं ॲक्च्युली. आणि इथे लिंबू काढून ठेवलेले आहे मी. आता एका वाटीमध्ये लिंबूचा रस काढून घेते मी. आणि पनीर एकदा झालं का मग त्यानंतर मग कसं पटापट सगळ्या गोष्टी करता येतात. कारण की फिलिंगसाठी कांदा आणि आपल्याला शिमला मिरची सुद्धा घ्यायची आहे. आणि मी हिरवी चटणी बनवते. तर दूध गरम झाल्यानंतर यामध्ये मी दीड लिंबू टाकला, दीड लिंबूचा रस टाकला आणि हे चांगलं मिक्स करून घेतलं. आणि फुल फॅट मिल्क असल्यामुळे काय होतं, पनीर पण जास्त निघतं. हे बघा, हे आता मी जेवढा पण लिंबाचा रस टाकलेला आहे ना तो असा मिक्स करून घेते. अजून दोन तीन मिनटं ठेवणार आणि त्यानंतर मग असा आपल्याला जाळीदार कपडा घ्यायचा आहे कॉटनचा. आणि इथे ठेचा पण बनवून झालेला आहे बघा.
आता फिलिंगसाठी मी कांदा टोमॅटो हलकंसं फ्राय करून घेते. तेल टाकलं, कांदा टोमॅटो सेम घेतले आणि हलकंसं नरम होईपर्यंत हे करते. यामध्ये मी ऑलरेडी मीठ टाकलेलं आहे, ऑरेगॅनो आणि चिली फ्लेक्स ॲड करायचं आहे, that's it. आणि जी पुदिन्याची आपण तिखट चटणी बनवतो ना, तर तशी बनवायची आपल्याला. दोन लिटर दुधाच्या मानाने पनीर खूप जास्त बनलेलं नाहीये, हे बघा तुम्ही बघू शकता. आता हे करून मी ऑलरेडी क्यूब्स करून ठेवलेले आहे आणि आता हा जो ठेचा आहे एका डिशमध्ये काढून घेते आणि आपल्याला या ठेच्याची कोटिंग करायची आहे. आणि कोटिंग झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. तव्यावर हलकेसे आपल्याला ना हे फ्राय करून घ्यायचे आहे, म्हणजे हलकेसे गोल्डन ब्राऊन करून घ्यायचे आहे. आणि बाकीचे जे पनीर आहे ते त्याला मी कोटिंग केलेली नाहीये परिबेलासाठी, नाही तर खूप तिखट होऊन जाईल त्या दोघींसाठी. ते बघा, हे टॉर्टिला घेतलं होतं आपण, हे गव्हाच्या पिठाचं आहे. आता हे थोडे हलकेसे ना करून घेतल्याच्या नंतर यामध्ये ही स्टफिंग ॲड करणार मी आणि त्यामध्ये आपल्याला हे पनीर ठेचा जे पनीर आहे आपण,
ते चीज टाकायचं ना?
हां चीज टाकायचं का तुम्हाला?
चीज हा थोडं.
मला नाही टाका, मी तुम्हाला टाकते, मला नाही टाकायचं. ठीक आहे, म्हणून चीज पण सांगितलं ॲड करायला आणि अदरवाईज मग तुम्ही असं फोल्ड करू शकता. मनोजला चीजचं खायचं आहे. आता बघा या टॉर्टिला रॅपवर मी ते स्टफिंग टाकले आणि मग हे चीज काय म्हणतात पनीर ठेचा जी कोटिंग केली होती ती, आणि यावर चीज, मोझरेला चीज आहे. नॉर्मल आपण जसं फोल्ड करतो तसंच, म्हणजे ते चीज चांगलं मेल्ट होईल. आणि आता थोडंसं तूप लावून आपल्याला शेकून घ्यायचं आहे. खूप इझी आहे, फक्त एवढंच का पनीर बनवलं ना मी घरात, त्यामुळे ना थोडं लेट झालं. ठेचा पनीर रॅप तर रेडी आहे, पण यामध्ये मनोजला चीज हवं होतं म्हणून मी चीज टाकलेलं आहे. चीज तुम्हाला टाकायचं नसेल तर तुम्ही नाही टाकलं तरी चालेल, केचप तुम्ही टाकू शकता. हे बघा तुम्हाला आता फिलिंग दाखवते, तुम्हाला दाखवायचं म्हणून मी आता हे ओपन करते. बघा किती मस्त आणि एकदम टेम्पटिंग दिसतंय. आता मी गरमागरम सर्वांना दो म्हणजे या तिघांना बनवून देते. तयार आहे आपला ठेचा रॅप, पनीर ठेचा रॅप. जेवण झालं, सात दहा झालेले आहेत आणि पनीर ठेचा रॅप इतका मस्त झाला होता. एकदम सिम्पल वेने मी बनवला होता. मी तर काही चीज वगैरे ॲड केलं नव्हतं, मी असंच ट्राय केलं तर खूप भारी लागत होतं. आणि मनोजने परिबेलाने सगळ्यांनी चीज टाकून खाल्लं आणि मोझरेला चीज घेऊन आले होते मी. आणि कधी कधी असं वाटतं ना आपण वरण भात भाजी पोळी, मी नेहमी होते वस दुपारी मी ॲक्च्युली वरण चकुल्या बनवल्या होत्या आणि यावेळेस मी बघितलं तर ठेचा पनीरला पूर्ण असा मी लावला आणि नंतर त्याला हलकंसं ना गोल्डन ब्राऊन करून घेतलं होतं तव्यावर, तर इतकं छान लागत होतं, तर त्याची टेस्टच वेगळी. आणि सध्या ते मध्ये मध्ये तर खूपच व्हायरल झालं होतं ते ठेचा पनीर ठेचा पनीर, ज्या मलाईका अरोराने ते सांगितलं होतं तेव्हापासून तर सगळीकडे तेच होतं तेच होतं. तर मग मला आठवलं का काहीतरी वेगळं बनवू, आता बाहेर चाललोय तर मग टॉर्टिला Wrap पण घेऊन येऊ आणि थोडंसं वेगळं पण खाणं होईल आणि थोडंसं हेल्दीच होतं, कारण की आम्ही जे टॉर्टिला Wrap आणले होते ना तर ते गव्हाच्या पिठाचेच होते, व्हीट फ्लावरचे होते आणि त्याच्यानंतर पनीर प्रोटीन होतं त्याच्यामध्ये, व्हेजिटेबल्स होते आणि घरात बनवलेलं पनीर होतं महत्त्वाचं म्हणजे, तर मग अजूनच जास्त ते हेल्दी झालेलं आहे. आणि चीज थोड्या प्रमाणात चीज खाल्लं ना तर ते हेल्दी असतं, खूप जास्त प्रमाणात झालं खाल्लं तर मग ते अनहेल्दी असतं, ते सर्वांनाच माहिती आहे. तर अशा प्रॉपर वेने मी हेल्दी जेवण बनवत असते. आणि संडेचा सॅटर्डेचा दिवस तर हा संपून गेला. आता बघूया एखादी छानशी मूवी आम्ही बघू, पॉपकॉर्न वगैरे बनवू, मूवी बघता बघता कसं मुलांसोबत टाइम पण स्पेंड होतो आणि त्यांना काही गोष्टी माहिती नाही राहत तर आपल्याला सांगता सुद्धा येतात. आता नरसिंह हा आम्ही मूवी अर्धा बघितला पण नंतर बघणं झालंच नाही, तर आता तो अर्धा राहिलेला आता आम्ही बघणार आहोत. तर चांगले असे काही मुलांना बघण्यासारखे अशा मूवीज असल्यानंतर आम्ही नक्की आवर्जून त्यांच्यासोबत आहे ना बघण्याचा प्रयत्न करतो. आणि सॅटर्डे संडे कसं रिलॅक्स असतं, पण ते पटकन दिवस निघून सुद्धा जातात आणि परत सोमवारपासून तर परत शुक्रवारपर्यंत ते रुटीन चालू होऊन जातं. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि हा पनीर ठेचा Wrap नक्की बनवून बघा, नक्की आवडणार तुम्हाला. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.